Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
चंदगड विधान मतदारसंघाची 2024ची विजयाची दहीहंडी माननीय राजेश दादाच फोडणार, यात तीळ मात्र शंका नाही. आणि ही दहीहंडी फोडण्यासाठी कोळिंद्रे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा तळाचा थर हा मजबूत असणार आणि एकूण 10 जिल्हा परिषद मतदारसंघातील 10 थरांची दहीहंडी राजेश पाटील बिना स्टिक घेता निश्चितच फोडणार, यावर माझा ठाम विश्वास आहे.
चंदगड मतदारसंघातील मंदिरांना विक्रमी संख्येने यात्रास्थळांमध्ये मंजुरी मिळवून देऊन 5 वर्षामध्ये तब्बल 1600 कोटीपेक्षाही अधिक विकास निधी खेचून आणत चंदगड विधानसभेत विविध विकास कामे करणाऱ्या विद्यमान आमदार राजेशदादा पाटील यांचा भव्य नागरी सत्कार नूल मठाचे महास्वामीजी यांच्या हस्ते महागाव येथे संपन्न झाला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड भागातून आलेल्या राजेश पाटील प्रेमींनी आमचा पुढील आमदार हा राजेशदादा पाटीलच असतील असा ठाम निर्धार यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
आम्ही मोठे साहेब होते तेव्हापासून, मी 15 वर्षाचा असल्यापासून आम्ही साहेबांवर आजपत्र आम्ही कुठे बदलूच नाही आणि इथनं पुढे बी बदलणार नाही. हे बी साहेब आल्या तोवर असं आम्ही राहणार. बंधारे बांधले, हे मोहरिया बांधले, मोठ्या मोठ्या 2-3 मोहरिया बांधले, चांगलं केले नाही आमच्यात आणि आम्ही सहकार्य करून नक्की निवडून देणार.
40 वर्षात थोडं काम झालं नाही, तेवढं राजेश पाटलांनी काम केलेलं आहे. त्या कामाचा मोबदला मिळणार त्यांना, पुन्हा आमदार होणार.
आजपर्यंत दुर्लक्षित देवस्थाने होती, त्या दुर्लक्षित देवस्थानांना कवर पर्यटन स्थळामध्ये फक्त निधी देऊन त्यामुळे पुन्हा निवडून देण्याचं काम आम्ही त्यांना करणार आहे. एवढी मी.
मध्ये आमची सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेली गुड्डाईला क वर्ग पर्यटन पूर्वी बाबा असताना मंजूर झाले, त्याच्यानंतर कालांतराने ते गेले होते. ते आमदार साहेबांनी आम्हाला परत मिळवून दिले, त्याबद्दल त्यांचं आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत व आभार आहे.
हसूरपूर गावाच्या लक्ष्मी मंदिरला 10 लाख रुपये मंजूर केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आमदार राजेश पाटील साहेबांचे आभारी आहोत.
औरनाळ गावला बाळूमामा श्रद्धास्थानला आपण लेटर देऊन आपल्या क वर्गामध्ये चांगलं काम केल्याबद्दल राजेश पाटील आमदारांचा आपण औरनाळ ग्रामस्थांच्या भक्तगणांच्याकडनं त्यांचा आम्ही हार्दिक आभार मानतोय.
राजकारणामध्ये धर्मकारण पाहिजे, पण धर्मकारणामध्ये राजकारण नको असं मी बोलत असतो. पण राजकारणामध्ये अनेक राजकारण आहेत, त्याच्यामध्ये धर्मकारण करणारे म्हणजे आपले राजेश पाटील साहेब. ह्या मनुष्य धर्म पण मनुष्य जीव पण परोपकारासाठी आलेले आहेत, ह्या समजून घेऊन आपण काम करणारे म्हणजे आपल्या राजेश पाटील साहेब. कोणीही फोन केला तर स्वतःहून बोलणारे एकमेव असं राजकारणामध्ये असणारे म्हणजे आपल्या राजेश पाटील साहेब. तुम्ही म्हणणार महाराजांना पैसा दिला असणार, तुमच्या मठाला पैसा दिलेला आहे. सुरगीश्वर मठ माझी नाही, ते तुमचे आहेत. सगळं करून मी काही केला नाही म्हणणारे माणूस म्हणजे आपले आमदार साहेब. नूल मठा कुठल्याही राजकारणामध्ये जाणार नाही, पण राजकारणामध्ये कोण धर्मकारण करते त्यांना आशीर्वाद करण्यासाठी नक्की. 5 वर्षापूर्वी आपल्या मतदारसंघामध्ये काय होता, ह्या 5 वर्षामध्ये काय झालेलं आहे, इथून 5 वर्षानंतर आपल्या मुलांच्यासाठी आपल्यासाठी काय योगदान देणार नाही त्या लोकांना आपण नक्की आशीर्वाद करण्यासाठी सुरगीश्वर मठ सदैव तयार आहे. इथं मी येताना येताना बघितलं, कुठलेही झेंडा दिसला नाही, कुठलेही बॅनर दिसले नाही.
पाटलाच्या वडिलांनी माझा सत्कार केला. 12-15 वर्ष मी नंबर घेतलेला माणूस आहे मसियाचा आणि हनुमान डेअरीमध्ये त्यांनी सत्कार केलेला आहे.
आमचा आमदार किटवाड राजेश पाटील ह्याच राहावा चंदगड तालुक्यात आणि आजरा गडहिंग्लज तालुक्यात, अशी नम्र विनंती आहे सगळ्या जनतेला आमची.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर.
निवडून आणणार की.
कुणाला?
राजे पाटलास, राजे पाटलास, राजे पाटलास.